चला आता तुम्ही काढा फोटो, आता आम्ही आराम करतो. असं ना रे यो बाय, हे बघ आपली कशी कॅमेरामॅन कशी इकडे फोटो पाडायला लागला तर बघ ना.
सफेद सफेद आहे त्याच्यात ज्या पाहिजे फोटो पण आहे.
चला खालतं चला, खालतं चला, खरंच चला ना जाऊ, खरंच एक नंबर वाटत हे बघ ना भावानं नजारा बघा, भावानं तिकडे नजारा बघा, बघा झाडं बघा कशी मस्त आहे ना. अरे तिकडेच घेऊन जायला लागणार आहे यांना. वाटत जरा म्युझिक. <laughs> डीजे अक्षय हे बघ फोटोग्राफर. चला मला इकडे चला, ए ओलवी चला ठीक आहे, त्यांना फोटोग्राफी करायची आहे भावानो. क्या करे इन लोग का, क्या करे. कुठं पण गेलं तर फोटो पहिला येणार, आठवणीक म्हणून रे, आठवणी तर असलीच पाहिजे. धीरूभाई तू घेतलायस की ना फोटो?
हा मी हो घेतलाय परत चार पाच.
कोणं घेतलाय? चार पाच फक्त. माझ्या मोबाईलमध्ये कमसे कम वीस तीस झाला असेल फोटो. <laughs> येतात का चांगला येतात? यो मॅन.
खालून त्याला आता डार्क आउट होतो, डार्क आउट, ब्लॅक आउट होते, ब्लॅक आउट.
<laughs> अच्छा अच्छा ठीक आहे, ब्लॅकआउट तर ब्लॅकआउट. चलो ठीक आहे. तर गाय चला, याच डॅम झाला, एक्सप्लोअर करून झाला आहे थोडासा, अजून थोडा बाकी आहे, सो बघूया.
चला आता जरा ते शेताकडे जायचं.
चला ओके, चला अजून कुठं पुढं चालवतात काय माहिती. ठीक आहे. ए बोलवी ऐक ना, आत्ता बोलली घ्यायला लागलंय, काय करतो? आ एक नंबर, एक नंबर वाटत जरा.
कवर माझ्याकडे आहे का
हा बॉलिंग टाकून मला खेळा गेलतास तू?
तुझं?
वाव, हे असं माणूस ना रे, खेळायला जाणारा माणूस कुत्रा असायला.
कनेक्ट कोणी केला आहे?
करत करतेस.
अच्छा होय, नको राहू दे रा, आमच्याकडेच राहू दे त्या. हा एक नंबर पब्लिक बघा भावानं कथा यायलाय, एक नंबर. <laughs> हा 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 झाले. चला थोडीशी बाकी तरी पण आहेच अजून.
हे डिस्कनेक्ट केलास का? कर.
चलो ठीक आहे, भेटूया तुम्हाला पुढे.